तर आपल्या युनिव्हर्सिटीला नुकताच carry on लागू झालेला आहे. तर बऱ्याच मुलांच्या मनात प्रश्न होता की बा carry on काय आहे. मला बऱ्याच लोकांचे मला प्रश्न मला मेसेज आले की सर हे carry on हा काय प्रकार आहे. तर लक्षात घ्या, carry on म्हणजे काय, तर सिम्पलसी गोष्ट लक्षात घ्या, जे लोक फर्स्ट इयरला होते मागच्या वर्षीला त्यांना सेकंड इयरला जाण्यासाठी फर्स्ट आणि सेकंड सेम मिळून त्यांचे कमीत कमी पन्नास टक्क्याच्या वर थ्री सब्जेक्ट क्लिअर पाहिजेत. पण आता काय होते की बऱ्याच लोकांचे ते सब्जेक्ट क्लिअर होत नाही, तर मग अशा लोकांना सेकंड इयरला प्रवेश मिळत नाही. किंवा जे लोक मागच्या वर्षी सेकंड इयरला होते त्यांना थर्ड इयरमध्ये जाण्यासाठी पहिले फर्स्ट आणि सेकंड सेम टोटल क्लिअर पाहिजे, आणि जर त्यांचा फर्स्ट आणि सेकंड सेम क्लिअर नसेल तर फायनल इयरला त्यांना प्रवेश मिळत नाही. म्हणजे हे जे कंडिशन असतात आता ह्या कंडिशन निघून जातात. म्हणजे जेव्हा carry on लागू होतो तेव्हा जेव्हा हे तुमचं कंडिशन आहे ह्या कुठल्याच राहत नाही. म्हणजे जे लोक मागच्या वर्षी फर्स्ट इयरला होते ते डायरेक्टली सेकंड इयरला जातात आणि जे लोक सेकंड इयरला होते ते डायरेक्टली फायनल इयरला जातात, त्यांचे फर्स्ट सेम सेकंड सेमचे किती बॅक असले तरी. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं की carry on म्हणजे काय, की carry on म्हणजे फक्त पुढे ढकला. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जे होते ते आता पुढच्या पुढच्या क्लासमध्ये गेले. ओके, म्हणजे आणि हे दरवर्षी असते का नाही, असं एखाद्या वर्षीच घडते. म्हणजे असं तुम्हाला माहीत असेल, असं एकदा कोरोना काळात झालं होतं आणि एक आता झालेलं आहे. ओके, म्हणजे हे त्या वर्षीच्या डिपेंड करते की सिच्युएशनवर, तर तेव्हा तो लागू होते. ओके, मग आता जे लोक मागच्या वर्षी फायनल इयरला होते त्यांचे जर बॅकलॉग असेल तर मग त्यांचं काय होईल, तर लक्षात घ्या, जे लोक मागच्या वर्षी लोक होते ज्यांचं बी एस सी फायनल इयरला ज्यांचा बॅकलॉग होता त्यांना पुढच्या क्लासमध्ये प्रवेश मिळत नाही. म्हणजे फर्स्ट इयरमधून सेकंड इयरला, सेकंड इयरमधून थर्ड इयरला फक्त जाता येते, पण ज्यांचा मागच्या वर्षी फायनल इयरला कोणतं बॅकलॉग राहिला असेल तर त्यांना पुढे एम एस सीला प्रवेश मिळणार नाही, त्यांचं मात्र वर्ष वाया जाईल. ओके, आणि एक लक्षात घ्या की हे जे carry on आहे हा दरवर्षी लागत नसते, म्हणून दरवर्षीची तयारी ठेवू नका. ठीक आहे, शक्यतोवर ज्या वर्षीच्या ज्या सेमिस्टरचे त्याच सेमिस्टरला सगळ्यांनी पेपर क्लिअर करायचे असतात. ओके, ठीक आहे, thank you.